महिलांसाठी मोठी खुशखबर, या तारखेला मिळणार एकवीसशे रुपये, आदित्य तटकरे यांनी दिली माहिती. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजना सुपरहिट ठरली आहे. या योजनेत महिलांना दर महिन्याला दीड हजार रुपये दिले जातात. ही रक्कम वाढवून एकवीसशे रुपये करण्यात आल्याचे आश्वासन महायुती सरकारने दिले होते. या योजनेत आता एकवीसशे रुपये कधीपासून येणार याकडे महिलांचे लक्ष आहे. दरम्यान या योजनेबाबत मोठी अपडेट समोर आलेली आहे. माजी मंत्री आदित्य तटकरेंनी आता एकवीसशे रुपये कधीपासून येणार हे स्पष्टच सांगितलं आहे. आदित्य तटकरेंनी एका वृत्तपत्राला दिलेल्या माहितीत म्हटले आहे की, वाढीव निधी हा लाडक्या बहिणींना येत्या अर्थसंकल्पापर्यंत म्हणजे दोन हजार पंचवीसपर्यंत येईल. त्यामुळे लाडक्या बहिणींना अजून काही दिवस वाट पाहावी लागणार आहे. लाडकी बहीण योजनेबाबत सध्या अनेक प्रश्न निर्माण केले जात आहेत. लाडकी बहीण योजना बंद होणार, एकवीसशे रुपये मिळणार नाहीत असा अनेक चर्चा सुरू होत्या. अशात आदित्य तटकरे यांनी महिलांना एकवीसशे रुपये कधीपासून येणार हे सांगितले आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना वाढीव निधी लवकरच मिळेल. याबाबत निर्णय दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पात घेतला जाईल असं आदित्य तटकरे यांनी म्हटले आहे. त्यामुळे आता महिलांना एकवीसशे रुपये मिळण्यासाठी मार्च महिन्याची वाट पाहावी लागणार आहे.